सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोणीच काही बोलून राहिलं.
बोला ना.
निर्मा शे स थेट बार शून्य आता पाहत आहेत शून्य
एक एक येऊ मीटिंगमध्ये. हा.
वीस लोक राहिले, वीस लोक.
लाईक. कॅ माय री ग्रीन हाय चॅट पर निर्मा शे सम थेट सत्तावीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
थांब
थांब माईक ओपन करू.
एक आता पाहत आहे शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती. आज खरं म्हटलं तर लग्नाला गेलो होतो मी. आज लाईव्ह
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आज लाईव्ह घेऊ शकलो नाही मित्रांनो, तर सॉरी. तर सर्वांनी या लाईव्हमध्ये पटापट
कॅमेर माय री ग्रीन हाय चॅट प नि शे स थेट एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा,
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मायक री ग्रीन हाय चॅट पर नि शे सम थेट दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो, विनंती आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
कॅमेरा मा री ग्रीन हा स चॅट पर्याय निर्माणकर्ता टू चॅट सुहाब पाशा हाय दोन पैकी दोन सूचीमध्ये आहे दोन I Chat पर्याय सुहाब पाशा हाय दोन पैकी दोन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
हॅलो सुहा पाशा भाई, Namaste Namaste. सुहा पाशा नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो भैया? खूप बहुत बहुत स्वागत है आपका.
शरायू ही दादा सहा पैकी तीन.
नमस्कार शरायुताई, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हनुमंतप्पा मलागोडा हाय सहा पैकी चार.
हा हॅलो हनुमंत आप्पा, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे आपलं आमच्या लाईव्ह वरती.
सुहाब पाशा हाय नो पैकी शरायू मेंढपाळ धनगर सोळाशे सात नमस्कार नो शरायू लाईक डन दहा मेंढ सुहाब पाशा हॅलो अकरा पैकी आठ.
पप्पू दादा नमस्कार. धन्यवाद ताई. हॅलो पाशाबाई, नमस्ते नमस्ते.
शरायू राधे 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 शरायू
राधे राधे ताई, राधे राधे.
इकडून आपलं
राधे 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 राधे
राधे राधे.
आपण नाव उतरलो ना तेव्हा तो माईक ओपन करायला
मेंढपाळ धनगर सोळाशे सात शरयूताई नमस्कार तेरा पैकी अकरा.
शरद ताई नमस्कार. पप्पू दादा म्हणता.
शरायू राधे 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 रा
त्यासाठी गेलो
राधे राधे.
शरायू राधे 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 शरायू नमस्कार दादा चौदा पैकी मेंढपाळ धनगर सोळाशे सात नमस्कार पंधरा पैकी प शरायू राधे कृष्ण राधे कृष्ण चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
राधे राधे ताई. नमस्कार दादा. नमस्कार. राधेकृष्ण ताई. तर सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असेल सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की ताई आज मी लग्नाला गेलो होतो मी वरुडला.
शरायू चॅट पर्याय शरायू राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे मेंढपाळ धनगर सोळाशे सात राधे कृष्ण अठरा पैकी अठरा.
राधेकृष्ण गोपाल कृष्ण हरे कृष्ण. राधेकृष्ण पप्पू दादा म्हणतात.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुझे अध्यक्ष
शरायू राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
राधेकृष्ण ताई, राधेकृष्ण. हनुमंत आप्पा नमस्ते नमस्ते, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर चॅट शरायू राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण मेंढपाळ धनगर सोळाशे सात जय श्री कृष्ण एकवीस पैकी एकवीस.
राधेकृष्ण गोपाल कृष्ण. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण पप्पू दादा.
कोणता पाहिजे करणार
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शरद ताई आपले व्हिडिओ पाहत नाही काय तुम्ही शॉर्टचे?
निर शेअर स थेट चार सव्वीस आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट
पंधरा आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि कमेंट करा पटापट.
पाच थेट शे चॅट मेंढपाळ धनगर सोळाशे सात गुड नाईट तेवीस पैकी तेवीस सूचीमध्ये आहे तेवीस आयटम.
गुड नाईट दादा, गुड नाईट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शरायू जय हनुमान ज्ञानगुण सागर जय कपीस तेहो लोक उजागर रामदूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवनसुत नामा महावीर विक्रम बजरंगी
किती वाजले
विक्रम भजन कुमती वारसवती संगीत राज
कुमती निवार सुमती के संगी कंचन बरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ बाज चोवीस पैकी चोवीस.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हनुमान चालीसा लिहून पाठवतात ताई.
सक्रिय नि स थेट पाच सतरा आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. लाईव्हला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा. चार लाईक झालेले आहे, सतरा लोक आहे वरती. तर सर्वांनी पटापट लाईक करा लाईव्हला.
हे कोणी
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
खरोखर गेले का? माऊलीनी ते
नऊ आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा भावांनो.
सहा थेट स शे नि चॅट शरायू जय हनुमान चॅट पर्याय यू समुदाय चॅट यूट्यूब निवडले निवडलं यूट्यूब चॅट पर्याय पंचवीस पैकी पं शरायू आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे.
Thank you ताई.
शरायू जय हनुमान शर प खाली अधिक टिप्पण चॅट पर्याय निर् शे थेट सहा सहा आता पाहत आहेत चार लाईक.
पंच्याण्णव पंच्याण्णव.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
तीन आता पाहत आहेत चार लाईक. सात थेट शे नि चॅट शरायू आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे एक जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दोन दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सव्वीस पैकी सव्वीस.
तोषावे तोष निम द्यावे पसाय दान हे प्रगती सांडू तया सत्कर्मी रती भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे जाओ विश्वधर्म सूर्य.
शरायू आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषा शरायू आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे एक चॅट पर्याय ने स थेट सात तीन आता पाहत आहेत चार लाईक.
धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई. तोषावे तोष निम द्यावे पसाय ज्ञाने. लय जबरदस्त कार्यक्रम होता आमच्या गावातला.
च सात चार आता पाहत आहेत चार लाईक.
आत्ता शिक लग्न लग्न लागलं रे ते गोरुडचं. बरं झालं जेवण खाऊन आलो येळावरच, नाही तर लय दैन असते रस्त्यानं खरं. पाय पै पटपट पटपट पाय पाय म्हणल्यावर.
तीन आता पाहत आहेत चार लाईक. आठ मिनिट तीन आता पाहत आहेत चार लाईक. आठ थेट
धन्यवाद.
चॅट राकेश महेत्रे तीस. दिलीप भाऊ नमस्कार लाईक डन एकोणतीस.
धन्यवाद राकेश दादा.
शरायू आता वि राके राकेश महेत्रे
धन्यवाद.
झालं काय राकेश दादा जेवण?
तीस. मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे तीस पैकी तीस.
धन्यवाद दादा. हो खरं आहे, मी पण हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे.
सक्रिय करण्यास राकेश महेत्रे तीस. शुभ संध्याकाळ सर्वांना एकतीस पैकी एकतीस.
शुभ संध्याकाळ सर्वांना राकेश दादा म्हणता.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे दिवसा अंधाराच्या आणि रात्रीचं आहे ना थोडं प्रॉब्लेम कशामुळे येतो की रात्री चालायचं.
निर चॅट राकेश महेत्रे तीस. शुभ संध्याकाळ सर्वांना. राकेश चॅट पर राकेश महेत्रे तीस. मी आता कामावरून ना घरी चाललो आहे. बत्तीस पैकी बत्तीस सूचीमध्ये आहे बत्तीस आयटम.
मी आलो दादा आत्ताच लग्नाहून जेवून. वांग्याची भाजी, चपाती, बुन बुंदे, आ, भात, वरण, चपाती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मेसेज पुनरावलोकन मेसेज पुनरावलोकनासाठी राखून चॅट पर्याय निर शे स थेट न पाच आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
श्री गुरुदेव पवार साहेब.
तीन आता पाहत आहेत सहा लाईक. दहा मिनिट. तीन आता पाहत आहेत सहा लाईक. तीन आता पाहत आहेत सात लाईक. दोन आता पाहत आहेत सात लाईक.
पटा पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दहा मिनिट थेट. शे Chat Tanuja Dhamapurkar like done number आठ पस्तीस पैकी पस्तीस सूचीमध्ये आहे पस्तीस आयटम.
हम्म. धन्यवाद तनुताई, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तनुताई माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हॅपी होली उद्यासाठी.
तनुजा धमापूरकर दिलीप दादा छत्तीस पैकी छत्तीस.
नमस्कार ताई, नमस्कार.
शरायू बाजाराला विकण्या निघाली दही दूध ताक आणि लोणीबाई माझ्या ग दुधात नाही पाणी दूध गोकुळच्या त्या गाई
धात नाही पाणी. वा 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 वा
नाथ महाराज की जय.
म्हशीचं खाणं सगळं रान माळाचं उगीच कशाला चाखून बघायचं पैशा
गुरु
वा वा,
विना
रामानंदाचार्य
किती गाणं छान आहे.
सदतीस पैकी सदतीस.
वा वा वा.
तनुजा धमापूरकर राकेश दादा अडतीस पैकी
सद्गुरु
राकेश दादा नमस्कार, तनुताई
अडतीस.
देव महाराज की
म्हणतात.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जय. संत शिरोमणी गजानन महाराज
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज की जय, गुरु चार्य महाराज की जय,
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की या वल्ल रामचंद्र की जय.
रामचंद्र की जय.
अवधूत चिंतन श्री
निर्मा चॅट तनुजा धमापूरकर शरयू हाय चाळीस पैकी चाळीस.
शरयू हाय.
शरायू बाजाराला विकण्या निघाली दही Tanu Sharayu तनुताय hello एक्केचाळीस चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
Thank you ताई, thank you. तनुताई हॅलो. शरवताई म्हणते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तनुताई, आज मी मस्त लग्न जेवून आलो बर का. <laughs> लग्नाला धाडलं होतं बाबांनी आज मला. आईनी, आई आणि बाबांनी सर्वांनी मला लग्नाला धाडलं होतं. मस्त फिरत फिरत गेलो मग मी वरुडला पायी पायी. वरुड गाव आहे ना आमच्या गावाच्या पुढं. भावाबरोबर गेलतो. मस्त जेवण करून आलो, आहेर करून आलो तिकून.
निर् शे सब थेट बा एक आता पाहत आहेत सात लाईक. बारा थेट स शे निर चॅट शरायू तनुताय हॅलो चॅट पर नि शे सब थेट बार दोन आता पाहत आहेत सात लाईक.
हम्म. एकदम जबरदस्त लग्न होतं बरं का ते.
शून्य आता पाहत आहेत सात लाईक. थेट स शेअर ने चॅट शरायू दादा काय होत जेवण लग्नात बेचाळीस पैकी बेचाळीस सूचीमध्ये आहे बेचाळीस आयटम.
वांगीची भाजी होती म्हणते ते वांगीची शाक. आ, आहा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वरण चपाती, अ, बुंदी आणि हे अ, भात होता बासमती चावल. हं.
मनीषा हेक रामकृष्ण हरी माऊली लाईक डन त्रेचाळीस पैकी त्रेचाळीस.
मा रामकृष्ण हरी मनुताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए बाबा, का गर्दी राहते मंडपा, मग माईकवर लय सूचना दे बा भारी देतात राव. कोणी मंडपात हात धुवू नका. <laughs> मंडपाच्या बाहेर हात धुवा. इथं पंगत बसणार आहे पाहुण्यांची.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लय लय उशिरा लागलं ते लग्न.
नि चॅट मनीषा हेक हेक नाही ग बाई हाके हाके face blue smiley face blue smiley चव्वेचाळीस पैकी चव्वेचाळीस सूचीमध्ये आहे चव्वेचाळीस आयटम.
एक नाही ग बाई, हाके हाके मनीषाताई. <laughs> इतकं भारी वाटलं. आमच्या मनुताईला, तनुताईला, शरायूताईला मी सगळ्यांना बोलवणार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या सगळ्या बहिणी आलेल्या आहे.
चॅट पर निर शे थेट ते दोन आता पाहत आहेत आठ लाईक. ते थेट स शे नि चॅट मनीषा हेक जेवण झालं का दादा पंचेचाळीस पैकी पंचेचाळीस सूचीमध्ये आहे पंचेचाळीस आयटम.
माझ्या दोन्ही बहिणी मला कधीच विसरणार नाही. आणि मनुताई तीन तीन सॉरी. हो ताई, लग्नाहून जेवून आलो तेच म्हणत होतो मी.
सक्रिय करण्या चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तनुताई, मनुताई, शरायूताई माझ्या तिन्ही चारी बहिणी
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येतातच वेळ काढून का हो.
काय देवानं देवानं
निर शे स थेट
<sighs>
व्हिडिओ कॉलचं बटन
चौदा मिनिट एक आता पाहत आहेत आठ लाईक.
माझी तनुताई, मनुताई, शरायूताई.
पार्किंग काय समजून राहिलं तुमच्या मस्त बाय दीप्या.
नाही भाऊ, ते बोलत नाही तुमचा मोबाईल. <laughs>
दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
जाऊ दे भाऊ, मला की कळून नाही राहिली.
अरे कोप मोबाईलचं ऑप्शन कसं असतं?
चौ थेट शे चॅट शरायू राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण मनीषा हेक आहे दादा आम्ही तुमच्या सोबत सत्तेचाळीस पैकी सत्तेचाळीस.
राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे. हो ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे मी त्या लग्नामध्ये बसलो म्हणजे जेवायला बसलो ना, मला मला भीतीच वाटे बाबा. <laughs> फरेच.
शरायू राधे कृष्ण गोपाळ शरायू राधे कृष्ण चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
राधेकृष्ण ताई. राधेकृष्ण राधेकृष्ण ताई.
शरायू राधे कृष्ण चॅट पर्याय निर शे समाप्त थेट शेअर निर चॅट मनीषा हेक रामकृष्ण हरी राम कृष्ण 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 हरी शरायू राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोप म- चॅट पर्याय मनीषा हेक रामकृष्ण चॅट नि श स थे पंधरा मी चार आता पाहत आहेत आठ लाईक.
राधेकृष्ण ताई. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ताई. मनीषा ताई म्हणतात सपोर्टिंग कमेंट करते ताई. राधेकृष्ण गोपाळ कृष्ण वा धन्यवाद ताई, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
गाय कोणी बांधली बा?
झाली बॅटरी घेऊन. तू आण.
सोळा मिनिट चार आता पाहत आहेत आठ लाईक. सो थेट शे ने चॅट मनीषा हेक रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम कृष्ण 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 हरी राम कृष्ण.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. वा वा, धन्यवाद मनीषा ताई, धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
शरायू ताई धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तनुताई धन्यवाद. सर्वांना जेवढे मित्रमंडळी आले असेल त्यांना पण धन्यवाद. आणि उद्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये हॅपी होली खरंच.
चौऱ्याण्णव जण.
निर श सब थेट सोळा मिनिट एक आता पाहत आहेत आठ लाईक. सो थेट स श ने चॅट मनीषा हेक चला बाय दादा स्वयंपाक करते. चौपन्न पैकी चौपन्न सूचीमध्ये आहे चौपन्न आयटम.
धन्यवाद ताई आल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शरायू राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ.
राधेकृष्ण गोपाळ कृष्ण, राधेकृष्ण गोपाळ कृष्ण. धन्यवाद ताई,
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यात निर चॅट शरायू राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे मनीषा हेक तुम्हाला पण दादा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद ताई,
सत्तावन्न शर मनीषा हेक बाय दादा अठ्ठावन्न शरायू राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण राधे कृष्ण गोपाळ कृष्ण एकोणसाठ.
धन्यवाद धन्यवाद. बाय बाय ताई. राधेकृष्ण गोपाळ कृष्ण. धन्यवाद ताई, धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर श स थेट सत एक आता पाहत आहेत आठ लाईक. सतरा मिनिट एक आता पाहत आहेत आठ लाईक.
माझे काय बूट.
तर सर्वांना बाय बाय. वेळ भेटलास तर उद्या सकाळी लाईव्ह घेणार आहे मी. आज अचानक आलो होतो, म्हटलं सांगा आपल्या मित्रमंडळींना की मी आज गावाला गेलो होतो म्हणून काल आज.
कॅमे कॅमेरा माय कॅम दोन सतरा संध्या थेट समाप्त बटन.
तर शराताई बाय बाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
किती वाजले?
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.
सात.